गौरीचा खेळ, जो मंगळागौरीचा जागर म्हणूनही ओळखला जातो. आम्ही चेंबूरच्या महिला चंद्रकोर SJ queens आपल्या पुढे सादर करत आहोत मंगळागौर. गवर मंदी गवर वै मंगळा गवर, गवर मंदी गवर वै मंगळा गवर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, आयानो या गो बायानो शेजारणीनो या गोया, ऋणू झुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंबा लोण करा, आली गौराई अंगणी तिला लिंबा लोण करा, ऋणू झुणू त्या पाखरा, घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रहू दे, कडनी घागर घुमतीया मागणी मोर झुकतीया. नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, सोय नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू.
कशी मी नाचू? कशी मी नाचू? कशी मी नाचू?
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, माझी पैठणी काय ग केलीस, काय ग केलीस?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
आली होता भांडीवाला, त्याला मी दिली, त्याला मी दिली, माझी पैठणी दिलीस? हो हो दिली दिली. का ग का ग का ग का ग? राहू द्या हो सासूबाई, नाव घ्या जरा, नाव घ्या. घेते हा. ऐका, माझ्या लेकाचे कान चावून चावून घेतल्या माझ्यासारख्या सेम सेम लुगड्या, माझ्या लेकाचे कान चावून चावून घेतल्या माझ्यासारख्या सेम सेम लुगड्या, आता नीटकेळ फुगडी नाही तर तोडी तुझ्या तांगड्या. खेळू फुगडी खांद्यावर उचलून ग, खेळू फुगडी कंबर लटकून ग, फुगडी माझ्या पदराची पदराची, फुगडी छान पाखराची फुल पाखराची, खेळू दयांडी फुगडी ग, येते सणासुदीला गोडी ग, खेळू दयांडी फुगडी ग, येते सणासुदीला गोडी ग, फुबाय फू फुगडी फुगडी, फुबाय फू फुगडी फुगडी, बस फुगडी जसं जमल ग, पहिला प्रकार आहे कमळ ग, दुसरा प्रकार छानच मना ग, आहे तो काटवट कणा ग, तिसरा प्रकार नाही नवा, नाव आहे फुगडी तवा ग, चौथा प्रकार डोपरावरची मजा करू मंगळा गौरीची, चौथा प्रकार डोपरावरची मजा करू मंगळा गौरीची, चौथा प्रकार डोपरावरची मजा करू मंगळा गौरीची.
किकीच पानबाई किकी, सागर माझा सुसू, आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्या ग वितरणी. किकीच पानबाई किकी, किकीच पानबाई किकी. झिम्मा ग पोरी झिम्मा ग पोरी झिम्मा ग पोरी झिम्मा, झिम्मा ग पोरी झिम्मा ग पोरी झिम्मा ग पोरी झिम्मा. झिम झिम कपाळाचा भीम, झिम गेला कुठून पोऱ्याला उठून, सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. झिम पोरी झिम, कपाळाचा भीम, झिम गेला उठून पोऱ्याला सुटून. हटूश गोड तोडे झालो आपण नटूश, हटूश पानबाई हटूश, गोड तोडे झालो आपण नटूश, हटूश पानबाई हटूश. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. हे आडवळ गो पडवळ गो, आडवळ गो पडवळ गो, आडवळ गो पडवळ गो, आडवळ गो पडवळ गो, पडवळ गो पडवळ गो पडवळ गो. अगोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा, चेंबूरच्या बाजारी जाईन म्हणते जीन्स टॉप घेईन म्हणते. अगोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा, अगोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा. खाऊन पिझ्झा बर्गर चरबीचा झालाय रब्बर, खाऊन पिझ्झा बर्गर चरबीचा झालाय रब्बर. सायकल आता चालवते, चरबीला आता घालवते. चक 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 चालते अशी, जणू वाऱ्यावर उडते सायकल ही. चक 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 चालते अशी, जणू वाऱ्यावर उडते सायकल ही. चक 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 चालते अशी, जणू वाऱ्यावर उडते सायकल ही. वाऱ्यावरी डुलते होरी, वाऱ्यावरी माझी डुलते होरी, वल्लवरे नकवा शिरहोरी, वल्लवरे नकवा शिरहोरी. वाऱ्यावरी डुलते होरी, वाऱ्यावरी माझी डुलते होरी. वाऱ्यावरी डुलते होरी, वाऱ्यावरी माझी डुलते होरी, वाऱ्यावरी डुलते होरी, वाऱ्यावरी माझी डुलते होरी. गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे. गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे, सुखात आहे लेक माहेराला सांगू दे. गोफ मिळू दे मिळू दे, संसार माझा सजू दे. गोफ मिळू दे मिळू दे, संसार माझा सजू दे. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, घालू पिंगा घालू पिंगा घालू पिंगा. हे दारी होता मका हाका मारी काका, दिंडवल्या पोरी दिंडवल्या. दारी होता मका हाका मारी काका, दिंडवल्या पोरी दिंडवल्या, दिंडवल्या पोरी दिंडवल्या, दिंडवल्या पोरी दिंडवल्या, दिंडवल्या पोरी दिंडवल्या.
चंद्रकोरला नक्की जरा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. चंद्रकोर महिला मंडळ, चेंबूर विधानसभा शाखा क्रमांक 153.
एकनाथ शिंदे. आनंद दिघे यांनी उभे केलेले असेल त्यांच्या.
स्पार्कल डान्स अकॅडमीच्या या क्वीन्स आहेत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. प्रज्ञा जाधव, Pramod Jadhav यांचा हा संघ. टाळ्या वाजल्या पाहिजे. शिवसेना नेत्या सन्माननीय मीनाताई कांबळेजी यांच्या हस्ते हे प्रमाणपत्र आणि कामिनी बहिणींच्या हस्ते हे प्रथम पारितोषिक जात.
प्रथम पारितोषिक जिंकल्याबद्दल मी प्रथमतः धन्यवाद देते ते माझ्या अख्ख्या ग्रुपचे, माझ्या अख्ख्या भगिनींचे, की त्यांच्या मेहनतीमुळेच आज आम्ही हे पारितोषिक पटकावलेलं आहे. अजून आमचे जे माझ्यासोबत जे ढोलकीपट्टू होते श्रीकांत गवळी, त्यांचेही माझे पती Pramod Jadhav, परत माझे विद्यार्थी मयूर अडबल्ले, वैभव पवार ह्यांच्या सगळ्यांची आम्हाला खूप साथ होती. खास करून गणेश मिरगुळे सर, कवी गणेश मिरगुळे, त्यांनी आम्हाला खूप काही फुगड्या म्हणजे आमची कविताच रचून दिली की त्यांच्यामुळे आमच्या फुगड्यांना खूप छान रंग आला. आणि हा सगळा जो मी बांधलेला होता, जो मंगळागौरीचा खेळ जो मी एकत्र बांधला होता, त्याला पुढे नेण्यासाठी शाखा प्रमुख 153च्या शाखा प्रमुख किशोरी कडूताई ह्यांनी मला खूप मोठी संधी दिली की इथपर्यंत येण्याची, आणि त्यांच्या त्या संधीमुळे आम्ही आज प्रथम पारितोषिक जिंकलेलो आहोत. त्याच्याबद्दल मी त्यांचेही खूप खूप आभार मानते. सौ कामिनीताई शेवाळे यांचेही आम्ही आभार मानतो की त्यांच्या माध्यम त्यांनी जी राबवली होती आजची मंगळागौर, ती खूप मोठ्या प्रमाणात राबवली होती. खूप साऱ्या महिलांना त्यांनी इथे स्टेजवर पाऊल ठेवण्याचं संधी दिली. ज्या महिला घरगुती होत्या, त्यांना काही करत नव्हत्या, त्यांना एक खूप छान संधी भेटली आमच्या चेंबूर विभागातून की त्या इथे येऊन त्यांची कला एक सादर करू शकतात आणि आम्हा कलाकारांनाही त्या खूप पुढे नेतात. त्याच्याबद्दल त्यांचेही खूप खूप धन्यवाद आम्ही मानतोय. अजूनही आणि मी आता माझ्यावर खूप मोठं शिवधनुष्य पेललेलं आहे की हा प्रथम क्रमांकामुळे आता खूप सगळ्यांच्या नजरा पडल्यात की पुढेही जाऊन आपल्याला ती पहिला क्रमांक पटकवायचा आहे. मी आशा धरते आणि एक तुमच्या सगळ्यांना वचन देते की आजचाच नाही तर इथे पुढेही आम्ही प्रथम क्रमांक पटकवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.